जिथं सेविका आमचे वृद्ध आहेत, ज्यांना डिजिटलचं काम येत नाही, ऑनलाईनचं काम येत नाही, त्या ठिकाणी आमच्या ज्या मदतनीस आहेत, सगळ्या येलो साडी घातलेल्या मदतनीस, बरोबर आहे का? त्यांचं काम मला खूप भावलं गेलं की.
पश्चिम यांच्या वतीने जो सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या विभागाचे विभागीय उपायुक्त आदरणीय संजय माने साहेब, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माने साहेबांचे मित्र स्नेही राजन वाघमारे साहेब, अनिल कारंडे साहेब, त्याचबरोबर आपले बालविकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर विजय खोमने साहेब, त्याचबरोबर आपले सरडे साहेब आणि विशाल भोसले साहेब, आपल्या सर्वांचे या ठिकाणचे परिचित असलेले सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपल्या मुख्य सेविका आणि तुम्ही सर्व सेविका आणि मदतनीस भगिनींनो, प्रथमतः मी सर्वांचं, मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आजचं कार्यक्रमाचं जे प्रयोजन या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजन केलाय, त्याचं जे मुख्य प्रयोजन आहे ते तुमचा सत्कार करणं. आणि तुम्हाला आत्ताच बनसोडे मॅडमनी सांगितलेलं आहे की पोषण ट्रॅकर ह्या ॲपमध्ये फेस रिकग्निशन सिस्टीमद्वारे आपल्याला फेस मॅचिंग करायचं होतं. आधार फेस मॅचिंगचं काम जे किचकट काम होतं ते काम तुम्ही लिलया पार पाडलेलं आहे आणि त्यासाठी आज तुमचा या ठिकाणी आपण सन्मानपत्र देऊन आपल्याला गौरवण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. तर आपल्याला माहित आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सुरू झालेली आहे, दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर. तेव्हापासून आपली लढाई कुपोषणाच्या विरोधात चालू आहे. बालमृत्यू, माता मृत्यू, कुपोषणाचं प्रमाण कमी करणं हे आपलं मुख्य ध्येय आहे, मुख्य उद्देश आहे, ह्यासाठी आपण झगडतोय आणि वारंवार ह्या योजनेमध्ये सुधारणा होत चाललेल्या आहेत. आपल्याला माहित आहे पोषण अभियान एक नवीन आलं बघा, कधी आलं माहित आहे का? आठ मार्च दोन हजार अठरा साली माननीय पंतप्रधान महोदयाने राजस्थान येथील झुंझुनू या ठिकाणी राष्ट्रीय पोषण मिशनची सुरुवात केली होती आणि तेव्हापासून अठरा दोन हजार अठरा पासून पोषण अभियानाला सुरुवात झाली. पोषण अभियान खास का आणलं तर एक लोकचळवळ निर्माण व्हावी, लोकांमध्ये पोषणाविषयी जनजागृती व्हावी, हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश होता. आपण काम तर एकोणीसशे पंच्याहत्तर पासून करतच आहोत, आपण करतो, भागात फिरतो, लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण जोपर्यंत लोकांचा सहभाग योजनेमध्ये होणार नाही तोपर्यंत ती योजना यशस्वी होत नाही. लोक जोपर्यंत ह्याच्यामध्ये सामील सामील होणार नाही, सहभागी होणार नाही, तोपर्यंत लोकांना ह्या योजनेचं महत्व समजणार नाही. आणि पोषणाची जे कुपोषणाचं दुष्टचक्र आहे, पिल्लूला जरा बसवावं का गप्प?